नेवासा मार्केट यार्ड परिसर हनुमान मंदिर शेजारी सकल हिंदू समाजातर्फे महाराणा प्रताप जयंती उत्साहात साजरी. हिंदू स्वराज्याचे वीर पुरस्कर्ते, शौर्य, स्वाभिमान आणि स्वातंत्र्याचे प्रतीक महाराणा प्रताप यांची जयंती नेवासा येथील मार्केट यार्ड परिसरात सकल हिंदू समाजाच्या वतीने अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाने संपूर्ण परिसरात राष्ट्रभक्तीचा जागर केला. या कार्यक्रमाची सुरुवात अभिवादन व पूजनाने झाली. भगव्या पताकांनी सजलेला परिसर, जयघोषांनी दुमदुमलेला वातावरण आणि युवाशक्तीचा उत्स्फूर्त सहभाग हे विशेष आकर्षण ठरले. महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या शौर्याचे आणि बलिदानाचे स्मरण करण्यात आले. यावेळी प्रमुख मार्गदर्शकांनी आपल्या भाषणांतून महाराणा प्रतापांच्या संघर्षशील जीवनाचा आढावा घेत समाजात स्वाभिमान आणि एकतेचे बळ वाढवण्याचे आवाहन केले. महाराणा प्रताप हे केवळ एका राजघराण्याचे नव्हे, तर संपूर्ण हिंदू संस्कृतीच्या अस्मितेचे प्रतीक आहेत, असे स्पष्ट शब्दांत वक्त्यांनी सांगितले. कार्यक्रमात विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, युवक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. घोषणाबाजी आणि परिसर भरलेला होता. या उत्सवाने हिंदू समाजात अभिमान, ऐक्य आणि संस्कृतीचे स्मरण जागवले असून भविष्यातही अशाच स्वरूपात या महापुरुषांची जयंती साजरी करावी, असा निर्धार उपस्थितांनी केला.
महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त आज इथे सकल हिंदू बांधवाच्या वतीने अ, महाराणा प्रताप यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळेस सकल हिंदू समाज बांधवाच्या वतीने मोठ्या उत्साहाने ही जयंती साजरी करण्यात आली. जे शूरवीर महाराणा प्रतापांनी जे क्रांती केली त्यावेळेस ती क्रांती सगळ्यांनी आपल्या जीवनात आ- एक अनुभवणारी घटना आहे. त्यावेळेस त्यांनी जे युद्ध लढून ज्या शिकवण दिली आजच्या आपल्या येणाऱ्या प- पुढच्या पिढीला, त्यानुसार त्यांचं अनुकरण करून आपल्या जीवनात प- परिवर्तन केलं पाहिजे व या राजपूत समाजासाठी जो बलिदान महाराणा प्रतापांनी दिलं त्याप्रमाणे एक वचनी आपण राहिलं पाहिजे. जर मा- एक राजपूत समाजाचं एक वचन आहे, जान जाय पण अ, वचन न जाय, तर त्याप्रमाणे वागलं पाहिजे राजपूत समाजाने व सकल बांधवांनी सुद्धा त्याचं अनुकरण केलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराणा प्रताप.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.